माणूस श्रीमंत आहे की गरीब आहे हे माहीत नाही, पण प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये असतोय. मस्त लाखाने येतात पण सुख नाही, सुख आहे तर पैसा नाही, असं प्रत्येकाच्या घरी असतंय बघा. आता आपल्याला उदाहरण घ्या, तुमच्या काय गोष्टी असतात पर्सनली, तुम्ही किती टेन्शनमध्ये असताना, तुम्हाला किती का अडचणी असतात, भले मग ते ज्याचे त्याचं काय ती अडचण आपल्यापाशी, पण काय काय लोक कोणाला बोलून दाखवत नाही की माझी अडचण अशी, माझं असं आहे, माझं तसं आहे. आता आज एक आम्ही यूट्यूबवरती आहे म्हणून तुमच्याशी बोलतो, मन मोकळं करतो, काय गोष्टी शेअर करतो, तसं तुम्ही कोणापाशी करायच्या. आणि काय काय लोक इज्जतवान असते ते की बाबा चला आपल्या काय गोष्टी ह्याला त्याला सांगून हाताने किंमत कमी करणं, म्हणजे प्रत्येक मुसीबत असं, म्हणजे प्रत्येक मागं मुसीबत असते त्या. आता काय काय लेडीज असे असतात की बाबा कोणाला नवरं चांगलं असतं तर कुठल्या नवऱ्यांना बायका चांगल्या नसते त्या, कोणतरी कोणाच्या मुठीत असते, ही परंपराच आलेली. कोण रागवायचं घर सोडून निघून जातं, कोण जीव द्यायचा प्रयत्न करतं, कोण काय म्हणतं ना बाबा लय राग आला तर 4 दिवस कुठं लांब निघून जावं, पण तक तक करून काहीतरी तिसरं होऊ नये किंवा लेकरं बाळ उघडी पडू नये, हितवर गोष्टी असते त्या काय काय. मग काय समजूतदार असते ती, त्यांना माहीत असतं कुठल्या पॉईंटला कुठला पॉईंट धरायचं, कुठं जायचं, काय करायचं. काय काय येडी असते ती भानत काय तर तिसरं होऊन बसतं, परत त्याचा पश्चाताप अख्ख्या फॅमिलीला होतो. ही म्हणजे निसर्गाचाच खेळ आहे म्हणायचा. तर असंच तुम्हाला सांगतो, असो काय काय जण असं जीवन घेऊन मुठीत जगत असतात की त्यांना सहज जरी विचारलं ना कोणी काय अडचण आहे का, मी तुझ्या मागं आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे का, तर त्याला किती रडावं ते कळत नाही, डसा डसा रडत बसतं ते. एवढ्यापर्यंत तुम्हाला सांगतो त्याला हुंदका भरून येतो. किंवा बघा आहेत अशी, आता हिडो काय बघत असतात तुमच्यासुद्धा बऱ्याच काय अडचणी असतात, पण सासऱ्याचा धाक, सासूचा धाक, नवऱ्याचा धाक, कशी जगते माझी मला माहिती आहे. कितीतरी प्रॉब्लेम तुमच्या पुढे 100 प्रश्न उभा आहेत, पण ऐकून घेणार कोण नाही. कारण सांगायला गेलं तर समजेजण मीठ चोळतात आणि त्याचा फायदा घेतात, ऐकून घेतात रडून आणि जगाला हसून सांगतात. हे निसर्गाचा म्हणजे आपण नियम काढलेला आहे तो. म्हणून ज्याला आपल्या भावना कळतात त्यापाशी आपलं दुःख मांडावं, कोणापाशी सांगून आपलं तमाशा करून घ्यायचं किंवा इज्जत घालून घ्यायचं असं काही होऊ नये असं मला वाटतं. पहिली गोष्ट तर माझं असं आहे, आता मी कुठे आहे, मी काय घरी नाही, मी पण असंच टेन्शन लय आलं, चला म्हणलं कुठंतरी मन मोकळं करावं म्हणून मी निघून आलो आहे एका ठिकाणी. कुठं आलो आहे ते सांगतो तुम्हाला. पहिली गोष्ट अशी की माझे जे बिगर कामाचे लोक आहेत ना, ज्याचा आपल्या जीवनामध्ये काहीच फायदा नाही, ती पहिली पटापटा डिलीट मारा.
भले किती मोठा आहे समोरचा, लाखाने इस्टेट आहे, चार चाकीत फिरतोय, मग सोनं नाणं त्याकडं आणि तुम्हाला हाय बाय करतोय, पण तुमच्या लेकरा वेळ आली किंवा तुम्ही मुसीबतमध्ये कुठे गेला तर तुम्हाला ती लगेच लांब ढकलतोय. कुठल्याच कामाला उपयोग आहे. काय करतात त्याच्या श्रीमंतीला आणि काय जाळता का, काय करायचं? मग भले त्यातले त्यात छोटा गरीब असू द्या, ए बाबा माझ्याकडे एवढं आहे, तुझी अडचण भागव, अशी माणसं सांभाळा. पहिल्यापासून मी सांगतोय, मी तर काय गोष्टी पहिल्यापासून सांगितलं की पाहुणं रावलं तर पहिलं लांब ठेवा. जे कामाचे इथं ना त्यांनाच फक्त जवळ करा, पाहुणचार करा, मी मी तू तू पुढं पुढं तोंडावर पडूस तर त्यांच्यासाठी काही करा. जे आपल्या उपयोगी आले त्याचासुद्धा उपकार कधी विसरू नका, त्यासुद्धा आडी अडचणीला आवश्यक उभा राहा. भले आपल्याकडे नसू द्या पण उसनं पासनं घेऊन त्याला द्या, सांगू नका घेतनं घेऊन दिले, कारण एक उपकार असतात आणि एक कुठंतरी ती पण आपल्या वेळेला पडलेलं असतं. असे माणसं आवश्यक सांभाळा की जे तुमच्याबरोबर आहेत आणि खरंच तुम्हाला समजून घेतात, तुमच्या सुखादुखात साथ देतात आणि चांगलं सांगतात. चुगली करणाऱ्या माणसापाशी तर कधीच थांबू नका. एखादा माणूस तर आपल्या पैसे येऊन जर मला सांगायला, सोमा तुझा भाऊ असा आहे, तुझी बहीण अशी आहे, तुझं ते तसं आहे, ती तसं आहे, अशा तर काय गोष्टी सांगायला लागल्या तर आवश्यक समजून घ्या की बाबा ती जर आपल्याला त्याबद्दल एवढं सांगतोय, मग आपले का हा सांगत नसेल कोणापाशी, विचार करा. म्हणून हा चाट बुचक्या माणूस आहे, त्यापासून तुम्हाला सुद्धा कधी घातपात होईल, धोका होईल सांगता येत नाही. जर एखादा व्यक्ती चांगल्या मनाचा असतो ना, भले का आपल्याला कोणाला चांगलं करणं होत नाही, वाईट पण करायचं नाही. आपल्यापाशी एखादा मित्र आहे, तो नेहमी सांगतो, सोमा असं करू नको, तसं करू नको. आणि मी जर म्हणलं लका लका ती लका लय येडं पोरगं आहे, कोणाचं तरी नाव घेऊन, नाही नाही असं नको बोलू, तो चांगला आहे, पण काहीतरी परिस्थितीमुळं त्याच्यावर तो येड्यावून करतोय. नेहमी आपल्यापासला माणूस समध्यांचं गुणगान करणारा, कोणाला नाव न ठेवणारा हा नेहमी चांगला असतो, ध्यानात ठेवा. आणि तो कधीच आपल्याबद्दल पण वाईट विचार करत नाही आणि कधी त्यापासून घातपात होणार नाही. जर आपल्यापासला मित्र तर 10 जणांच्या चुगल्या करतो, तसा आहे, ह्याच्यापासून लांब, ती काय त्याचं काय खरं नाही, ही बाय तशीच आहे, ती पाहुणा तसाच आहे, ही तो चुगल्या तुम्हाला सांगतो. मग आपण त्या मनात मन मिसळतो आणि आपण पण कोणाचं तरी उकरून काढतो आणि जी डाव रंगल्यावर रंगतो, दिवस मावळ्याला कळत नाही. समजा ऐकून घेतो आणि आपण पण भानात येड्यासारखं बडबड करून समज सांगून टाकतो मनातलं, कधी बुद्धीवर आज होतं माहीत नाही. आणि तीच घेतो, तोच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पाहुण्यापाशी असतो आणि तिथं आपला विषय निघत असतो आणि आपलं सांगायला चालू करतो, लोक सोमा असं म्हणत होतं, सोमा तसं म्हणा. म्हणून अशा घातक माणसापासून सावध राहा. आणि पहिली गोष्ट तर जे माणसं आपल्या जीवनात त्यांचं काहीच काम नाही, विनाकारण त्रास आहे, ती माणसं पहिली डिलीट करा. हां, जे माणसं त्रास देतात तुम्हाला वारंवार, पण फक्त मन सांभाळण्यासाठी आजपर्यंत तुम्ही त्यांना ऐकून घेताय, काय गोष्टी सहन करताय, होयला होय करताय, पण वारंवार त्रास आहे. दे 10 दे 5 दे ही दे ते, पण काम तर काहीच नाही, तुम्हाला त्यांचा फायदाच काय नाही. अशी गोष्ट अशी तर मित्र तुम्हाला सांगतो, कुणी का असाना नातेवाईकांपासून घरापर्यंत ह्यांना पहिली लात मारा, कुठल्याच कामाला नाही ते, नुसतं त्रास आहे तुम्हाला. कसं एखादं पेताडा असतं नुसतं येऊन त्रास देतं, शिव्या देऊन जातं गावाला, काहीच कामाचं नसतं ते. असं एखादं घरात असलं ती नसल्याला परवडतं तुम्हाला सांगतो, त्यापासून लांब राहावं. त्याच्यासाठी त्याचं मन सांभाळण्यासाठी तुम्ही कितीतरी गोष्टी सहन करायच्या, कोणाचं बोलणं घ्यायचं, वेळ घालवायचं विनाकारण, भले त्याला जागा बोललं नाही तुमच्याकडे येणार असं पण. आणि असं की इथून पुढं आपल्या जीवनामध्ये त्याकडनं कुठलीच अपेक्षा न धरता डिलीट करायचं आहे म्हणून तुम्ही बोला. जर तुम्हाला कधी भविष्यात फायदा असला तर सांभाळू शकता त्याचं मन. आता मी पुण्याला का आलो, कशामुळं आलो, किती दिवस राहणार आहे, पोरगी माझी ॲडमिट आहे आणि कशाचं टेन्शन आहे. तुम्ही म्हणसाल एवढं पोरगी ॲडमिट आहे तुझी, मस्त आहे, दाजी आल्या तर भाऊ आहे, प्रियंका जाते हे ते, पण ह्या गोंधळातनं बाहेर 4 दिवस म्हणलं राहो, 4 दिवस राहतोय का महिना का किती सांगता येत नाही. मग काय गोष्टी झाल्या, मी कसा आलोय घरचे कोण सांगणार नाही, मी सांगतो कशामुळं अचानक आलोय मी इकडं लागून. ते नाही आता नाही सांगत, असो व्हिडिओ मोठा होता म्हणून आज काय सांगत नाही. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी कुठल्या एरियात आहे आणि कशासाठी आलोय आणि काय झालं घरी. असो उद्याच्या व्हिडिओमध्ये.